मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबईच्या वतीनं मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या 49व्या राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेमध्ये संपादित केलेल्या अंकाची वृत्तपत्र लेखक चळवळीच्या अमृत महोत्सवी सांगता वर्षानिमित्त उत्कृष्ट दिवाळी अंक म्हणून सुवर्णधनची आवाजकार मधुकर पाटकर पारितोषिकासाठी निवड करण्यात आली आहे. दुसऱ्या वर्षीच्या मासिकाच्या पहिल्या अंकास आवाजकार मधुकर पाटकर यांच्या नावे सुवर्णधन दिवाळी विशेषांकास गौरविण्यात आले आहे. धुरू हॉल ट्रस्ट, दादर सार्वजनिक वाचनालय आणि मराठी विचारधारा प्रतिष्ठान गोरेगाव यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या कविश्रेष्ठ कुसुमाग्रज जन्मदिनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र मालसुरे, कामगार नेते दळवी, लेखक नितीन आव्हाड, प्रमुख पाहुणे पत्रकार सचिन परब, AIचे मार्गदर्शक भानुदास साटम आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्पर्धेसाठी मुंबई, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच इंदोर, शिकागो, सिंगापूर येथून एकूण 173 दिवाळी अंक आले होते. यातून सुवर्णधनची निवड करण्यात आली. सुवर्णधनला सन्मानित करणारा हा तिसरा पुरस्कार आहे. प्रथम अंकास स्वदेशी भारत राज्यस्तरीय पुरस्कार, दुसऱ्या वर्षीचा कोकण मराठी साहित्य परिषद गोवा यांच्याकडून सन्मानित केले आणि हा तिसरा बहुमानाचा पुरस्कार आहे. यावर्षी विषय होता अभिजात मराठी भाषेची स्थिती गती. महाराष्ट्र, भारत व आंतरराष्ट्रीय स्तरावर तसेच विविध क्षेत्रातील मराठीची काय स्थिती आहे व समस्या कोणत्या आहेत, त्यावर उपाययोजना कशी व काय करावयाची यांचे संशोधनात्मक असे तज्ज्ञांचे अभ्यासपूर्ण लेखन आहे. हा मराठी भाषेच्या अभ्यासकांना संदर्भ ग्रंथ म्हणून मार्गदर्शक व उपयुक्त ग्रंथ ठरतो आहे. सुवर्णधनची संपादक समिती व मार्गदर्शक समिती तसेच लेखक वाचकांच्या प्रेरणेतून व सहकार्यातून सुवर्णधनचा उत्कृष्ट अंक परीक्षकांच्याही पसंतीस उतरलाय. याप्रसंगी सुवर्णधन ज्ञानोपासक प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय चव्हाण, उपाध्यक्ष योगीराज चव्हाण, मुखपृष्ठकार दिग्विजय चव्हाण, प्राचार्य विजय गुंड, संचालक डॉक्टर संजय गुंड, डॉक्टर प्रदीप औजेकर, प्रसन्न येरगल, गाव गाथाकार दोंडप्पा नांदे, वृत्तनिवेदक शिवाजी भोसले, जय गुरुदेव गौडगावचे लोकरे तात्या, संपादक प्रकाश जडे, कवी राजेंद्र भोसले, कॉम्रेड दत्तात्रय डांगे आदी मान्यवरांनी व वाचक शुभेच्छुकांनी भरभरून अभिनंदन केले.